Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नागरदेवळे येथे भिंगार अर्बन बँकेच्या बेलेश्वर पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ. भिंगार येथील भिंगार अर्बन बँकेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक 2024 रोजी नुकतीच जाहीर झाली असून बेलेश्वर पॅनलचे स्वर्गीय गोपाळराव जोडगे यांच्या आशीर्वादाने आणि शारदाताई गोपाळराव जोडगे, बापूसाहेब शिंदे, संदेश जोडगे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली अधिकृत उमेदवार सर्वसाधारण रमेश कडूस, संदेश जोडगे, श्रीराम दळवी, गणेश धाडगे, विठ्ठल धाडगे, संदीप पानमळकर, नगरसेवक प्रकाश फुलारी, अनिकेत रासकर, बापूसाहेब शिंदे, मतीन सय्यद, अनुसूचित जाती जमातीचे उमेदवार नगरसेवक संजय छजलानी, महिला राखीव शारदा जोडगे, मुक्ताबाई शिंदे, इतर मागासवर्गीय शुभम जोडगे, सुखदेव मुथळ या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ नागरदेवळे येथे नागरदेवळेचे सरपंच सविता राम पानमळकर आणि नगरसेविका मंगल लोखंडे यांच्या हस्ते श्री नागेश्वर मंदिर व सावता महाराज मंदिर येथे नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी लता शरद जोडगे, शारदा जोडगे, आदिनाथ कासार, अनिल पाखरे, राजू महाराज खरपुडे, किसन पानमळकर, बाळूमामा सत्रे, अनिल पाखरे आदींसह उमेदवार आणि बँकेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज या ठिकाणी नागरदेवळे गावात नागेश्वर मंदिरात बेलेश्वर पॅनलच्या प्रचाराचा नारळ अतिशय उत्साहात वाढवण्यात आला. आमच्या नागरदेवळे गावच्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने बेलेश्वर पॅनलला मनापासून शुभेच्छा देतो आणि असणारा उत्साह, असणाऱ्या लोकांची उपस्थिती यावरून बेलेश्वर पॅनल निश्चितच जास्तीत जास्त मताने, मोठ्या मताधिक्याने निवडून येईल असं वातावरण तयार झालेलं आहे. या ठिकाणी आमचे आदरस्थान असतील गोपाळ नाना झोडगे असतील, त्यांच्या धर्मपत्नी आदरणीय शारदाताई झोडगे यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे शरद भाऊ झोडगे यांच्या पत्नी लताताई झोडगे आणि उपस्थित सर्व यांच्या माध्यमातून एक वेगळा चैतन्य इथं या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमात झालेला आहे. मी परत एकदा आमच्या गावच्या वतीने या पॅनलला मनपूर्वक असे शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त मताने हा पॅनल निवडून यावा असं परमेश्वर चरणी प्रार्थना.
बेलेश्वर पॅनल ज्या अर्थी मी उभा केला त्या अर्थी सर्वांनी मला जास्त मतांनी निवडून आणावा ही सगळ्यांना मी विनंती करते. गोपाळनाना झोडगे यांच्या नेतृत्वाखाली मी उभा राहिलेली आहे, तरी सगळ्यांनी मला आज जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे ही सगळ्यांना विनंती करते. बेलेश्वर पॅनल हा माझा नारळ चिन्ह आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.